सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ पुन्हा एकदा नव्या वादात सापडलंय. विद्यापीठानं विद्यार्थ्यांसाठी व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावानं नवा उपक्रम सुरू केलाय आणि यावरून आमदार रोहित पवारांसह सुषमा अंधारे यांनी आक्षेप घेतला असून विद्यापीठाला खडे बोल सुनावले. त्याबाबतचा रिपोर्ट पाहूया.
विद्यापीठाला विद्यापीठाच्या सारखे राहू द्या, विद्यापीठाचा राजकीय आखाडा करू नका.
जे विजन आज देवेंद्रजींच्याकडे आहे, मला वाटतं त्याच्यावर चर्चा होणं उचितच आहे.
सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाविरोधात नव्या वादाची ठिणगी पडली आहे. यामागचं कारण म्हणजे व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावाची वक्तृत्व स्पर्धा. या वक्तृत्व स्पर्धेतून विद्यापीठात राजकारण होत असल्याचा आरोप करत काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेनं आंदोलनाचं हत्यार उपसलंय. व्हॉइस ऑफ देवेंद्र ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रेरणेतून ती आयोजित केली जाते. ही स्पर्धा तरुणांना विकसित महाराष्ट्र या दृष्टिकोनाशी जोडणारी आणि त्यांच्या नेतृत्व वक्तृत्व कौशल्यांना विकसित करणारं एक सशक्त व्यासपीठ आहे. ही स्पर्धा महाराष्ट्रातील 14 ते 25 वयोगटातील तरुण तरुणींसाठी खुली असून स्पर्धेचा मुख्य विषय विकसित महाराष्ट्र हा आहे.
जोपर्यंत लिखितमध्ये परिपत्रक मागं घेतल्याचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत. आणि हे परिपत्रक त्यांनी ऑलरेडी विविध संस्थांना पाठवलेलं आहे, तर नवीन सुधारित परिपत्रक त्यांनी सर्व संस्थांना पाठवणं गरजेचं आहे.
आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला लेखी परिपत्र पाहिजे, कारण हे परिपत्र सगळ्या महाविद्यालयाला गेलेलं आहे. परिपत्र जोपर्यंत हे लेखी काढत नाहीत, वेबसाईटवर टाकत नाहीत की आम्ही हे रद्द केले, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जे ऑफिशियली विद्यापीठाकडून असं पाहिजे की आम्हाला हे परिपत्र रद्द झालंय आणि त्यांच्या वेबसाईटवर गेलं पाहिजे आणि सर्व महाविद्यालयाला पोहोचलं पाहिजे.
पत्रक मागं घेतलं हे ते फक्त येऊन बोलल्यात, त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात काहीच दिलेलं नाहीये. जसं एका दिवसात स्पर्धा होणार आहे ह्याचं पत्र अख्ख्या विद्यापीठात जातं, विविध क्षेत्र ह्याच्यात जातं, तसं रद्द केल्याचं का लगेच सादर करत नाहीये, त्याच्यासाठी इतका वेळ का लावतात ते?
व्हॉइस ऑफ देवेंद्र या स्पर्धेच्या निमित्तानं नव्या राजकारणालाही तोंड फुटलंय. आमदार रोहित पवारांनी पोस्ट करत जोरदार निशाणा साधलाय. विद्यापीठानं राजकीय अजेंड्याचा भाग व्हायचं नसतं याचाच कदाचित विद्यापीठ प्रशासनाला विसर पडलेला दिसतोय. निवडणूक आयोग भाजपच्या एखाद्या डिपार्टमेंट प्रमाणे काम करत असल्याचं संपूर्ण देश बघतोय. आता शिक्षणाची मंदिरं असलेली विद्यापीठं देखील त्याच पंक्तीत बसणार असतील तर विश्वास तरी कुणावर ठेवायचा? विद्यापीठांनी राजकीय व्यक्तिपूजेपेक्षा शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी तसंच व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले तर अधिक योग्य राहील.
परंतु काँग्रेसच्या अनेक नेत्यांच्या संदर्भातल्या ह्या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या आहेत, पण काही कर्तृत्ववान लोक आहेत, काय महाराष्ट्रासाठी एवढं मोठं विजन ठेवून काम करणारं नेतृत्व आज महाराष्ट्रात काम करतंय. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना तर त्यांच्यावर स्पर्धा झाली तर कुणाला वाईट वाटायचं काम असायचं काय कारण नाही आहे. कारण महाराष्ट्र पुढे घेऊन जात असताना, महाराष्ट्राचा विकास करत असताना जे विजन आज देवेंद्रजींच्याकडे आहे, मला वाटतं त्याच्यावर चर्चा होणं उचितच आहे.
व्हॉइस ऑफ देवेंद्र स्पर्धा राबवण्याची आणि त्याच्या प्रचाराची जबाबदारी राष्ट्रीय सेवा योजना अर्थात NSSच्या विद्यार्थ्यांवर सोपवण्यात आली होती. मात्र व्हॉइस ऑफ देवेंद्र स्पर्धेला विरोध झाल्यानंतर विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून परिपत्रक काढून टाकण्यात आलंय. या स्पर्धेशी विद्यापीठाचा काही संबंध नाही, विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळावं एवढाच हेतू यामागं होता, असं स्पष्टीकरण राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख सदानंद भोसले यांनी दिलंय.
युवकामध्ये सामाजिक जाणीव आणि विचारशक्ती वृद्धिंगत करणे, वक्तृत्व नेतृत्व कौशल्याचा विकास करणे आणि युवकांना राज्याच्या विकास दृष्टिकोनाशी जोडणे, असं ह्या संबंधित फाउंडेशननी आयोजित केलेली ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे. परिपत्रक विद्यापीठा संबंधित आयोजकांनी आयोजनासंबंधी माहिती संबंधित कॉलेजला द्यावी अशाच आशयाचं पत्र आहे. आयोजनाच्या संबंधाचं नाहीयेच, विद्यापीठ आयोजकच नाहीये, त्याच्यामुळं स्पर्धा आणि स्पर्धेबाबतचं काय आयोजन रद्द करायचे, कुठं करायचे, हा आयोजकाचा प्रश्न आहे.
व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेला झालेल्या विरोधानंतर सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं परिपत्रक मागे घेतलंय. मात्र यावरूनही आमदार रोहित पवारांनी पुन्हा डिवचलंय. व्हॉइस ऑफ देवेंद्र या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला झालेल्या विरोधानंतर सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाला आपलं पत्र मागे घेण्याची उपरती झाली. पण एकीकडं व्हॉइस ऑफ देवेंद्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं आयोजन केलं नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडं राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत काढलेलं पत्र मागे घ्यायचं, हा विद्यापीठाचा दुटप्पीपणा आहे. अशी डबल ढोलकी वाजवून छुप्या पद्धतीनं आपला राजकीय अजेंडा राबवणं योग्य नाही. शिक्षणाचं मंदिर असलेल्या विद्यापीठांच्या माध्यमातून राजकीय अजेंडे राबवण्याचा विषय हा केवळ या स्पर्धेपुरता मर्यादित नाही, तर अनेक विषय आहेत. महिन्याअखेरपर्यंत विद्यापीठातील या राजकीय अजेंड्यांच्या संदर्भातील सर्व विषयांची पोलखोल करू.
rohitpawar यांनी जे आज ट्विट केलं आहे व्हॉइस ऑफ देवेंद्र विषयातलं, रोहित पवारांनी त्या ट्विटमध्ये असं म्हटलंय की ही स्पर्धा Pune विद्यापीठाने आयोजित केली आहे. तर rohitpawar हा अत्यंत खोटारडा माणूस आहे. ही स्पर्धा Pune विद्यापीठाने आयोजित केलेली नाही, काही सामाजिक संस्थांनी मिळून ही स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्याच्यामुळे rohitpawar ट्विट करून ही सगळी खोटी माहिती या महाराष्ट्राला देत आहे. रोहित पवारला माझं आव्हान आहे की जर ही स्पर्धा Pune विद्यापीठाने आयोजित केली असं रोहित पवारचं म्हणणं, त्याने ते सिद्ध करून दाखवावं.
Pune विद्यापीठाला आमची पुन्हा एकदा विनंती असेल की विद्यापीठाला विद्यापीठाच्या सारखे राहू द्या, विद्यापीठाचा राजकीय आखाडा करू नका. आम्ही विद्यापीठापर्यंत राजकारण आणण्याचा प्रयत्न करत नाही आणि तुम्ही स्वतः सुद्धा विद्यापीठाचं पावित्र्य जपण्यासाठी सातत्याने सक्रिय आणि जागरूक असलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. भविष्यात पुणे विद्यापीठाकडून असा कुठलाही आचरटपणा होणार नाही अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
पुणे विद्यापीठानं व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेवरून आपले हात झटकलेत, पण हे परिपत्रक काढण्यापूर्वीच विद्यापीठ प्रशासनानं अभ्यास केला असता तर हा वाद उफाळला नसता. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.